दिव्यांग शाळा आणि कर्मचारी संघटनेसंदर्भात शासन उदासीन असल्याचा आरोप. कास्ट्राईब कर्मचारी महासंघ दिव्यांग शाळा आणि बालगृह कर्मचारी संघटनेची महाराष्ट्र राज्य कमिटी नंदुरबार जिल्ह्यात आली असून कार्याध्यक्ष विजयकुमार ढवळे, विशाल आसोदे, मुख्य संघटक शिवाजी बिबराळे, सचिव सचिन वारनुळकर यांच्या उपस्थितीत दिव्यांगांसाठी चालवल्या जाणाऱ्या शाळांच्या संदर्भात विविध गंभीर समस्यांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीत दिव्यांग मुलांच्या शिक्षणासाठी चालवल्या जाणाऱ्या शाळांकडे शासन सातत्याने दुर्लक्ष करत असल्याची नाराजी व्यक्त करण्यात आली. बैठकीत सांगण्यात आले की दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळांना आवश्यक तेवढा निधी वेळेवर उपलब्ध होत नाही. शिक्षक आणि कर्मचारी वर्गाला वेतन मिळण्यात होत असलेला विलंब, शाळांच्या इमारती तसेच वसतिगृहांच्या अपुऱ्या सोयीसुविधा, शैक्षणिक साहित्याचा अभाव अशा अनेक अडचणींमुळे शाळा चालवणे कठीण होत आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी शासनाने ठोस पावले उचलण्याची मागणी करण्यात आली. महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की दिव्यांगांच्या शैक्षणिक हक्कांवर गदा येऊ नये म्हणून शासनाने तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. शाळांना आवश्यक तो निधी वेळेवर द्यावा आणि पायाभूत सुविधा सुधाराव्यात अशा मागण्या या बैठकीत करण्यात आल्या. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.